घाटाला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस प्रचंड इकडे पडून गेलेला आहे, हिरवगार जिकडे तिकडे. पहा, शेतीच्या कामांना पण सुरुवात झाली. नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू झाला ना की प्रत्येकाला पावसाळी पिकनिकचे वेध लागतात आणि कुठेतरी निसर्गाच्या सानिध्यात पिकनिकला जायचं प्लॅन ठरतं. आणि सध्या आता तुम्ही जे स्क्रीनवर फोटो पाहताय ते पाहून तुम्हाला कळलं असेल की हे कुठले फोटो आहेत. तर हे फोटो आहेत माळशेज घाटाचे. आणि माळशेज घाट म्हटला की पावसाळी पिकनिकसाठी एक नंबर ठिकाण. तर म्हणजे हा व्हिडिओ बनवण्यापाठचा उद्देश काय माहिती आहे का? तर मुरबाडपासून माळशेजला जाणारा जो रस्ता आहे ना, ह्या रस्त्याचं काम चालू आहे, युद्धपातळीवर काम चालू आहे. पण त्या काम सुरू असल्यामुळे रस्त्याला खड्डे आहेत आणि ट्रॅफिकसुद्धा खूप असतं. त्यामुळे तिथे जाताना थोडासा वेळेचा किंवा अगोदर थोडीशी माहिती घ्या आणि मग त्या दिशेने प्रवास करा. रस्त्याचं काम सुरू आहे, त्यामुळे सावकाश आणि सावधगिरीने जा. आणि दुसरी गोष्ट, मद्यप्रेमींना नम्र विनंती, चेकपोस्ट लागलेली आहे, त्यामुळे काही नेत असाल तर नेऊ नका, तुमचं नुकसान होईल. हे सारे जे व्हिडिओ आहेत ना, हे 25 मेचे आहेत, 25 मे 25चे आत्ताचेच आहेत. त्यामुळे आता हे काम सुरू आहे. तुम्ही योग्य नियोजन करून माळशेज घाटामध्ये पिकनिकला जा, निसर्गाच्या सानिध्यात पिकनिक करा, पण योग्य नियोजन करून जा, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. नाहीतर तुम्ही तिथे पोहोचेपर्यंत तुम्हाला उशीर होईल आणि नंतर तुमच्या पिकनिकची मजा निघून जाईल. असं नको व्हायला आणि ते होऊ नये यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे तुमच्या सावधगिरीसाठी. तर पिकनिकला जा, आनंद लुटा आणि मजा करा. एन्जॉय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, व्हिडिओ शेअर करा आणि माहिती आवडल्यास कमेंट पण करा. धन्यवाद. आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नाव माहिती आहे ना चॅनलचं, विषय वेगळा, राजेश परब. धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.